अहमदाबादमध्ये दुर्घटनाग्रस्त झालेल्या विमानात 242 प्रवासी आणि 10 क्रू मेंबर्स होते. त्यामध्ये या दुर्घटनेत दीपक पाठक यांचाही मृत्यू झाला. दीपक पाठक हे गेल्या 15 वर्षांपासून एअर इंडियामध्ये नोकरीला होते. त्यांचं कुटुंब कात्रज भागातल्या रावल कॉम्प्लेक्समध्ये गेल्या अनेक वर्षांपासून राहतं. काल टेक ऑफ करण्यापूर्वी त्यांनी सोशल मीडियामध्ये अपडेट सुद्धा केलं होतं. दुर्घटनेनंतर पाठक कुटुंबावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दीपक पाठक हे गेल्या 15 वर्षांपासून एअर इंडियामध्ये नोकरीला होते. त्यांचं कुटुंब कात्रज भागातल्या रावल कॉम्प्लेक्समध्ये गेल्या अनेक वर्षांपासून राहतं. काल टेक ऑफ करण्यापूर्वी त्यांनी सोशल मीडियामध्ये अपडेट सुद्धा केलं होतं.
माझा भाऊ दीपक बाळासाहेब पाठक, आम्ही प्रॉपर राहणार निफाड नायताळे इथले रहिवासी आहोत. पण माझे चुलते मुंबईला सर्व्हिसला असल्यामुळे मुलांचं पालनपोषण तिकडेच झालेलं आहे. त्यांना दोन मुली आणि हा एकटाच मुलगा होता. आणि आता सध्या त्याचं आम्हाला असं कळतंय की विमान अपघातामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तर आता बाकीचे आमचे नातलग आहे ते गेलेले आहे अहमदाबादला.
Zee 24 Taas.